खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात नवापूरजवळ भीषण अपघात. 11 प्रवासी गंभीर जखमी. रस्त्यांवरील मृत्यूचे खड्डे कधी बुजणार? जनतेचा संताप शिगेला. तातडीने महामार्ग दुरुस्तीची मागणी. दीपक गोसावी. सुरतहून एरंडोलकडे जाणाऱ्या बसचा दिनांक 29 सप्टेंबर 2025 दुपारी नवापूरजवळ अपेक्स हॉटेलसमोर लाकडांनी भरलेल्या ट्रॉलाने दिलेल्या धडकेमुळे भीषण अपघात झाला. रस्त्यावरील खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात बसचालकाने विरुद्ध दिशेने वाहन घेतल्यामुळे हा अपघात घडल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या दुर्घटनेत बसचालकासह एकूण 11 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. एरंडोल आगाराची बस MH 13 CU 8592 सुरतवरून एरंडोलकडे जात असताना रस्त्यावरील एक मोठा खड्डा चुकवण्यासाठी बसचालकाने तातडीने बस विरुद्ध दिशेच्या लेनमध्ये घेतली. मात्र याच वेळी समोरून वेगाने येणाऱ्या ट्रॉला वाहनाने बसला जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज परिसरात घुमल्याने मोठी गर्दी झाली. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत. हे खड्डे वाचवण्यासाठी वाहन चालकांना वारंवार मिळेल त्या मार्गावरून वाहने घ्यावी लागतात, ज्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. अपघाताची माहिती मिळताच नाळीजधामच्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या मदतीने जखमींना तात्काळ उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे दाखल करण्यात आले. जखमींमध्ये पंकज वळवी वय 74, विशाल कुंभारे वय 35, यास्मिन खाटीक वय 50, प्रकाश मोरे वय 64, संदीप पाटील वय 39 यांच्यासह एकूण 11 जणांचा समावेश आहे. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाविरुद्ध मोठा संताप व्यक्त होत आहे. रस्त्यांवरील खड्डे हे अपघातांचे मुख्य कारण असून या मृत्यूच्या सापळ्यांकडे महामार्ग प्राधिकरण आणि स्थानिक प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती, ती पोलिसांनी धाव घेऊन सुरळीत केली. मात्र रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करावी, अन्यथा जनआंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. प्रशासनाने तात्काळ या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन रस्त्यांची गुणवत्ता सुधारावी अशी तीव्र मागणी होत आहे.